हाय, नमस्कार सगळ्यांना. बाळ हाय कर, हाय. हा हाय. तर हाय बाळ आमचं ताप देतय, रडतोय रडतोय रडतोय. हम्म
पण का रडतंय हे नाही विचारलं.
का रडती? नेलं नाही म्हणून होय.
हा, तिला नेलं नाही म्हणून.
<laughs> मग अशी आम्ही जाताना खुर्ची आई ते बसल्या होत्या आणि हिला नेलंच नाही म्हणून ते आता आमच्या दोघांना त्रास देते. हम्म तर असू द्या. गेलतो भाजी आणायला, तुम्हाला तर माहिती आहे. आणल्या मस्त अशा भाज्या, काय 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 आणले. भेंडी आणली, बटाटा, वांगी, घेवडा. हम्म हम्म सांगते आणले म्हणून. अद्रक आणले चहासाठी, भेळ आणली छान अशी खायला. परत न मिरच्या, ही काय आहे वाटाणा.
वाटाणा.
सगळं अर्धा अर्धा किलो आणलंय बरं का, कारण की खूप महाग.
भात लय झालं.
चाळीस तीस चाळीस चाळीस पन्नास पंचवीस तीस तीस वीस तीस आहे ती दोन, ही दहा. सगळं लय महाग झाले, लय म्हणजे लय लय महाग झाले आहे मंडई.
पाऊस नाही कुठं.
घेवड्या शेंगा आल्यात का चांगल्या?
हा.
आपा म्हणते छान नाही तर. तर एखादीच असेल. हाय हाय करतोय बाळ पण, बाळ पण हाय. तर चला मस्त अशा भाकरी केल्या, ते जेवण करायचंय. पण आईला म्हणलं तुम्ही या आधी, आपण छान एक व्हिडिओ काढू आणि मग नंतर ना व्हिडिओ काढल्यानंतर न सोडून मग जेवायचं. तर कशी वाटली मग भाजी? मेथी कोथिंबीर तर बघा हो का, दहा रुपयाला एक. छान अशा आणल्यात नीट करून उद्याच्याला ठेवायच्या. <coughs> शेपाची भाजी नाही आणली. तीस रुपयाला, वीस रुपयाला एक पिंडी, चाळीस रुपयाला.
होय.
बळबळ तीसला देत होत पण नको म्हणलं.
बाहेर झाली एवढं चातडा बसवायची नाही.
हम्म उली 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 उली. तर असू द्या, है ना बाळा? हा काय ग, असू द्या. बाय सगळ्यांना. आणि कशा वाटल्या भाज्या सांगा आम्हाला. तुम्ही आणता का अशा आठवड्याची मंडई सांगा कमेंट करून. बोल की तिकडं. बाय.